नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये येत्या तीस दिवसात किती वाढणार कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावाची स्थिती सध्या काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. जर भविष्याचा विचार केला तर फेब्रुवारी महिन्यामध्ये कापसाची आवक कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे सध्या जी कापसाची आवक दोन लाख गाठीच्या आसपास आहे, ही आवक येत्या तीस दिवसामध्ये दीड लाख गाठीच्या आसपास स्थिरावणार आहे. यामुळे आपल्याला कापसाचा बाजारभाव येत्या तीस दिवसात वाढताना दिसू शकतो. या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव तीनशेची तेजी कमीत कमी दाखवून सहा हजार सातशे ते सात हजार पाचशेच्या दरम्यान स्थिरावणार आणि अनुकूल परिस्थिती आली त्याच्यावर जर कापसाचा बाजारभाव गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
कापूस विक्रीचा विचार मनात येत असेल तर प्रत्येक तेजीमध्ये आता आपण टप्प्याटप्प्याने करा कापसाची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी फायदा. एकदाच कापूस विक्री अजिबात करू नका. तर मित्रांनो, भविष्यात आता देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.